सुनील भाऊ काकड चला. सयाजी भोसले सोलापूर जिल्हा तृतीय क्रमांक यावरती स्टेजवरती
Shubham Pisal Ahilyanagar red costume, Atul Daware Sangli blue costume.
Sunil Kakad यांना विनंती करतोय, आपण या ठिकाणी विजेता पैलवानांना त्यांच्या गळ्यामध्ये पदक देऊन सन्मान करायचा आहे. यानंतर तृतीय क्रमांक प्रथमेश विस्पुते. प्रथमेश विस्पुते कोण आहे रे? प्रथमेश विस्पुते. रामभाऊ काका दांडगे यांना विनंती करतोय.
मध्यंतरानंतर गुणफलक लाल 2 निळा 2.
द्वितीय क्रमांक प्रेम तोकडे नाशिक, राजभाऊ चंदवाडे यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. प्रथम क्रमांक 48 किलोग्रॅम वजन गटातील केतन चौगुले कोल्हापूर, कोल्हापूर जिल्हा दत्तूमामा दांडगे यांना विनंती करतोय, कृपया आपण विजेता पैलवानांचा या ठिकाणी अभिनंदन करून मानाचं सन्मानाचं पदक त्यांना बहाल करावं. याला म्हणतात खरोखर कुस्तीवरती निष्ठा आणि प्रेम, कारण राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावणं काही साधं काम नाही खऱ्या अर्थाने. यानंतर 51 किलो फ्रीस्टाईल वजन गटातील विजेते पहलवान साहिल सचिल जुंदरे नाशिक, सुमित रमेश गवळी धुळे, प्रेम सुभाष वीर कल्याण व आदर्श कांबळे कोल्हापूर.
92 नंतर 110 किलो तयारी लागायचंय.
विठ्ठल भाऊ सुरे महाराष्ट्र पोलीस छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस दलातील विठ्ठल भाऊ सुरे, जरा आपण माईकशी संपर्क साधा.
सुमित गवळे, साहिल कोण आहे?
कोच कोच खाली बसा तिथं तुम्ही.
प्रेम कोण आहे? 51 किलो वजन गटातील प्रेम सुभाष भोईर, प्रेम सुभाष भोईर,
कोच खाली बसा, खाली बसा, खाली बसा. पॅसिव्ह दाखवा. खाली बसा, खाली बसा.
आदर्श कांबळे,
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये.
साहिल सचिन सुंदरे,
गुंड सर चॅलेंज आलंय मॅट क्रमांक सी वरती.
कुस्तीमध्ये रेड कास्टोम.
गणेश नरोडे यांना विनंती करतोय.